नमस्कार योगेश्वरी दर्शन बातमीपत्रात आपण सर्वांचं स्वागत आपण पाहत आहात अंबाजूगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र चला तर मग आता पाहूयात अंबाजूगाई शहरातील अंबा छत्रपती संभाजीराजे ग्लोबल स्कूल अँड ज्युनियर कॉलेज येथे वक्तृत्व आणि वादविवाद स्पर्धा आयोजित करण्यात आली होती या कार्यक्रमाची सुरुवात ए पी जे अब्दुल कलाम यांच्या प्रतिमेचे पूजन करून सुरुवात करण्यात आली यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून बर्दापूर येथील रेणुका माध्यमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक विलास सोमवशी ममदापूर येथील संभाजीराव बडगिरे माध्यमिक विद्यालयाचे शिक्षक आर डी लंगडे त्याचबरोबर गुरुदेव विद्यालय मोरेवाडी येथील शिक्षक पंडित चव्हाण यांची तर व्यासपीठावर प्राचार्य अरुण पवार व उपप्राचार्य हेमंत कुलकर्णी यांचीही उपस्थिती होती यावेळी कार्यक्रमाचे प्रास्ताविक करताना प्राचार्य अरुण पवार यांनी अधिक माहिती दिली व्हाईट इज इम्पॉर्टन यु नो ऑल ऑफ दिस इट्स व्हेरी मच इम्पॉर्टंट वाय बिकॉज इट इवोक्स यू टू डेव्हलप युअर सेल्फ इट इवोक्स यू टू Expand, Expand your area of thinking, area of working, performance, and everything. And for that, what is very much important, you know, very well, as over here, Mr. Swamwan Sister was saying that yes, for education, for speaking, personality is very much important. Yes or no? Personality. You must work on your personality. Why? Because. someone great philosopher has said that first impression is the last impression and that's why you must have this outer appearance understanding वक्तृत्व स्पर्धेमध्ये एकूण सात शाळांनी सहभाग नोंदविला तसेच वादविवाद स्पर्धेमध्ये सहा शाळांनी सहभाग नोंदविला यावेळी विद्यार्थ्यांनी आपली वक्तृत्व व वाद वादविवाद अतिशय सुंदर पद्धतीने स्पर्धा यशस्वी केल्या Today, I feel proud and excited to talk about India in the 21st century. I am starting my speech with the quotation of Swami Vivekananda The 21st century is an opportunity for India.

तसेच त्याच दिवशी स्पर्धेचे बक्षीस वितरणही संपन्न झाले स्कूल इंजिनियर ज्युनियर कॉलेज अंबाजोगाई फ्रॉम ग्रेट सिक्स माय टॉप आय एम एगर टू एगर टू शेअर माय टॉपिक टू यू द रोल ऑफ आर्टिफिशियल इंटेलिजन्स द ह्यूमन लाईफ टुडे आय एम टॉकिंग टू यू अबाउट आर्टिफिशियल इंटेलिजन्स द आर्टिफिशियल इंटेलिजन्स स्टार्टेड इन नाईन्टीन सेंचुरी द फादर ऑफ आर्टिफिशियल इंटेलिजन्स इज नोन एज जॉन मेकार्थी

वक्तृत्व स्पर्धेबद्दल व वादविवाद स्पर्धेबद्दल अधिक माहिती देत शाळेचे कौतुक करून शुभेच्छा दिल्या देर आर स्किल्स यू नोबडी कॅन डिनाय दिस रियालिटी यू नीड दिस स्किल्स टू बी डिस्कस्ड इन फ्रंट ऑफ द दीपल वेरियस इन फॉरेन कंट्रीज वॉट हॅपन्स मोस्टिव्हिटीज मॅटर मोस्ट And the rest of the activities like reading, writing, speaking, communication, these skills are generally they receive at their home. It need not any school to be, there is no school for reading, writing for these things. But what in India happens,

So many things from the students in this school. Today's competition conducted very nicely, and they have made enthusiastic atmosphere. We all judges were very happy, and as well as the students of the school, while. this competition was going on all students were sitting very silent as well as they also listening very curiously they wanted to learn something about that ya vele वाद विवाद स्पर्धे मध्ये आठवी ते दहावी मध्ये प्रथम व द्वितीय क्रमांक छत्रपती संभाजी राजे ग्लोबल स्कूल अँड ज्युनियर कॉलेज अंबाजोगाई तृतीय क्रमांक न्यू व्हिजन स्कूल अंबाजोगाई तसेच वक्तृत्व स्पर्धांचे पाचवी ते सातवी मध्ये प्रथम क्रमांक एम स्कूल अंबाजोगाई द्वितीय व तृतीय क्रमांक इरा इंटरनॅशनल स्कूल अंबाजोगाई या शाळांना देण्यात आले यावेळी विद्यार्थ्यांनी अतिशय सुंदर स्पर्धा यशस्वी केल्या आर डी सर यांनीही विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या इट इज अ व्हेरी इम्पॉर्टंट स्किल इन अवर लाईफ यू नो दॅट इन मराठी इट इज सेट दॅट बोलणाऱ्याच्या आंबाड्या विकतात आणि नाही बोलणाऱ्याचे गहू विकले जात नाहीत दॅट इज वाय इट इज इम्पॉर्टंट यू नो दॅट आवर प्राईम मिनिस्टर नरेंद्र मोदी फॉर्मर प्राईम मिनिस्टर अटल बिहारी वाजपेयी देर आर सो मेनी पीपल इन अंबेजोगाई देर वेर प्रमोद जी महाजन ऑल दिस पीपल हॅज अ स्किल ऑफ हॅड अ स्किल ऑफ स्पीकिंग दे वेअर गुड स्पीकर दॅट इज वाय दे रूल्ड ओवर द कंट्री अँड i can say that you should develop this skill this skill improves your personality विद्यार्थ्यांमध्ये अतिशय सुप्त गुण लपलेले असतात परंतु या वक्तृत्व स्पर्धेमध्ये व वादविवाद स्पर्धेमध्ये ते बाहेर निघतात अतिशय विद्यार्थ्यांनी सुंदर मांडणी केली it is just depending so much upon the private companies there are so many government agencies like nasa and isro బట్ ప్రై దేన ఇఫెక్ట్ ఫ్యూచర్ ఫర్ దింగ్ పీపల్స్ బెట్ల ఫ్ర స్పేస్టేజ్ దేట్ The budget in defense is invested because of wars only. So if there is no war, there the why need that budget. In pressing issues here on Earth, such as health issues and technological issues, it will be much more better. And the space missions are also a risk to life of human, life of astronauts. Like we can take the current example of Sunita Williams. She is stuck in space from the past five months till now. She is having major

यांनी सहकार्य केले योगेश्वर दर्शन बातम्यांसाठी नागेश अवताडे अंबाजोगाई